नमस्कार इतिहासप्रेमी मित्रांनो, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे तुमचं आपल्या शौर्यगाथांनी भरलेल्या प्रवासात. मागच्या भागात आपण पाहिलं स्वराज्यासाठी प्राणपणाने लढणारे, अफजलखानाच्या फौजेशी एकेकी उभे राहणारे आणि शेवटच्या श्वासापर्यंत झुंज देणारे मुरारबाजी देशपांडे. त्यांच्या मूर्तीसमोर उभं राहिल्यावर जणू आपल्या अंगात स्वराज्याचं रक्त उसळून आलं. आणि आज आपण पाय रोवणार आहोत या पवित्र मातीत, जिथं स्वराज्याचा सिंह जन्माला, जिथं छत्रपती शिवरायांचे तेजस्वी महाराज संभाजी महाराज यांचा जन्म झाला. हो मित्रांनो, आजचा भाग आहे एक अपूर्व भावना, एका अभिमानाचा क्षण, कारण आपण चाललोय त्या थोर योद्ध्याच्या जन्मठिकाणी. चला तर सज्ज व्हा, कारण हा प्रवास केवळ इतिहासाचा नाही तर आपल्या मनगटातील शौर्याचं जागरण घडवणारा क्षण. तर शुभारंभ करूया पुरंदर पार्ट टू ला एका नव्या अभिमानाने भरलेल्या जोशात. पुरंदर किल्ला पुणे जिल्ह्यातील एक भव्य आणि ऐतिहासिक किल्ला, ज्याचा प्रत्येक दगड अजूनही शूरतेची कथा सांगतो. या किल्ल्यावर चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. आज आपण उभे आहोत याच वास्तूच्या पायऱ्यांवर. ही वास्तू आजही आपल्याला त्या पवित्र दिवसांची आठवण करून देते, ज्या दिवशी एक योद्धा या भूमीवर आला, ज्याचं नाव पुढे स्वराज्यात इतिहासात अमर झालं. या वास्तूचं वैशिष्ट्य म्हणजे तिचं साधेपण, तिचा गोड आवाज, तिचं भावनिक वातावरण. इथं पाय ठेवताच जाणवतं आपण एका सामान्य जागेवर नाही, तर अशा स्थळी आहोत जिथं इतिहास घडला होता. या भिंतीवर असलेले चित्र आपल्याला घेऊन जातात छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन प्रवासात. बालपणातले क्षण, शिक्षण, युद्धातील पराक्रम, त्यांची धाडसी वृत्ती आणि त्यामागचं बलिदान. चित्रांमध्ये आपण पाहतो संभाजी महाराज शस्त्रसज्ज होताना, धार्मिक शास्त्र शिकताना, स्वराज्यातील मुघलांविरुद्ध लढताना आणि शेवट धर्मासाठी दिलेलं बलिदान. या वास्तूमध्ये एक सुंदर माहिती फलक आहे, ज्यात नमूद केलं आहे की छत्रपती संभाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी राजा नव्हते, तर ते एक विद्वान होते. चौदाव्या वर्षीच त्यांनी संस्कृत, इंग्रजी, मराठी, फारसी भाषांवर प्रभुत्व मिळवलं होतं. ही वास्तू म्हणजे एक फक्त इमारत नाही, ही एक आठवण आहे, एक प्रेरणा आहे. या भिंती, हे दालन, हे चित्र सर्व काही सांगतायत की छत्रपती संभाजी महाराज अवघ्या हिंदवी स्वराज्याचे अभिमान होते.
इतकं ज्ञान, इतकी वीरता असूनही छत्रपती संभाजी महाराजांनी स्वधर्मासाठी मरण स्वीकारलं, पण धर्मांतर केलं नाही. त्यांचा जन्म इथेच झाला म्हणून ही वास्तू आमच्यासाठी तीर्थक्षेत्र आहे. याचं केवळ इतिहास नाही तर त्यांचं बलिदानाची आठवण आहे. जेव्हा आपण इथं उभं राहतो तेव्हा नकळत डोळ्यातून पाणी येतं की आपल्याच असं राज्य लाभलं होतं, जिथं राजे स्वतःच्या धर्मासाठी छिन्न विछिन्न झाले पण झुकले नाहीत. आजही जर एखाद्या तरुणाला प्रेरणा घ्यायची असेल तर त्याने या वास्तूकडे यावं, इथं येऊन अनुभवावं स्वाभिमान म्हणजे काय, त्याग म्हणजे काय आणि राजा म्हणजे कोण. या सभागृहाच्या बाहेरील भिंतीवर खास करून मराठा साम्राज्यातील प्रमुख किल्ल्यांची माहिती आणि त्यांचे भित्तिचित्र लावले गेलेले आहेत. हर एक किल्ला म्हणजे इतिहासातला एक थरार अध्याय. सिंहगड असेल, रायगड, राजगड, पन्हाळा, विजापूर आणि बरेच काही. प्रत्येक फलकावर त्या किल्ल्याचा इतिहास, त्यांचे महत्त्व आणि त्यातील लढाया यांचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. हे बघताना असं वाटतं आपल्याला पुन्हा एकदा त्या किल्ल्यावर जावं आणि आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाला नमन करावं. हे सभागृह म्हणजे केवळ माहितीचं स्थान नाही, तर हे आहे प्रेरणेची जागा. इथं येऊन प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात पुन्हा एकदा शिवस्वराज्याचा अभिमान जागतो. मित्रांनो, पुरंदर किल्ल्याचा हा प्रवास आपण अनुभवला, जिथं छत्रपती संभाजी महाराजांनी आपले बालपण घालवलं, शस्त्रविद्येचे शिक्षण घेतलं आणि एक स्वराज्य योद्धा म्हणून घडत गेले. इथं ठेवलेल्या तलवारी, ढाल, भाले हे फक्त लोखंडाचे तुकडे नाहीत, हे आहेत पराक्रमाचे प्रतीक. ही ती शस्त्र आहेत ज्यांनी मुघल आणि इंग्रजांना हादरवलं होतं. ही तलवार छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या युवावस्थेत हातात घेतली होती. त्यांच्या अभ्यासाबरोबरच युद्धकलेचे शिक्षण याच किल्ल्यावर झालं. शब्दांइतकंच शस्त्रावर प्रभुत्व होतं. इथं ठेवलेली ढाल त्यांच्या रणभूमीचं एक कवच होतं. शत्रू कितीही बलाढ्य असो, या ढालीमागं उभा होता एक असा योद्धा ज्याचं ध्येय स्वराज्य होतं. आजचा हा व्लॉग आपला इथंच संपतो, पण छत्रपती संभाजी महाराजांचं तेज, त्यांची प्रेरणा ती मात्र आपल्या मनात कायम घर करून राहणार आहे. जय शिवराय, जय संभाजी महाराज, जय जिजाऊ, जय स्वराज्य. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या इतिहासप्रेमी प्रवासात. तोपर्यंत नमस्कार.